स्मार्ट मीटर योजनेसंदर्भात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे अध्यक्ष मोहन शर्मा यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी महावितरण कंपनीचे स्वतःच्या मालकीचे सध्या असलेले 2.5 कोटी मीटर्स हे स्मार्ट मीटर्स बसवल्यामुळे भंगारात जाणार आहेत. याचा आर्थिक फटका महावितरणला होऊन तो बोजा वीज दरवाढीत ग्राहकांवर बसवला जाणार आहे. तसेच केंद्र आणि राज्य सरकारने वीज क्षेत्रातील सुधारणा आणि ग्राहक हिताचा कळवळा या गोंडस नावाखाली उद्योजकांच्या स्मार्ट मीटर्स योजनेची जी पावले उचलली आहेत ती वीज क्षेत्रातील खाजगी उद्योजकांच्या हितासाठी आहेत. स्मार्ट मीटर्स लावून महावितरणाची सार्वजनिक मालमत्ता अदानी, अंबानी, टोरंट अशा कॉर्पोरेट कंपन्यांना कवडीमोल किमतीत विकून टाकण्याचा डाव सरकार करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच प्रीपेड स्मार्ट मीटरची ही योजना महाराष्ट्राच्या वीज उद्योजकांच्या खाजगीकरणाचे स्मार्ट पाऊल असल्याचे मोहन शर्मा यांनी सांगितलं.
स्मार्ट मीटरच्या प्रकरणामध्ये अत्यंत घोटाळा आहे आणि याचा फार मोठा भार वीज दरवाढीच्या माध्यमानं महाराष्ट्रामधल्या जनतेवर, वीज ग्राहकांवर येणं बिलकुल म्हणजे न टाळता येण्यासारखी बाब आहे. कारण ज्या पद्धतीनं या 40,000 कोटी रुपयाची योजना या सरकारनं महाराष्ट्रामध्ये आणली, त्याच्यामधला 16,000 कोटी रुपयाचा भार हा वीज ग्राहकांवर वीज दरवाढीच्या माध्यमानं निश्चित रूपानं टाळता येणार नाही अशी स्थिती आज आहे. कारण कोणताही भांडवली खर्च महावितरणनं जर केला तर तो त्या लेखा विभागामध्ये तो मोजला गेला पाहिजेत आणि त्याचा भार जो आहे तो भार शेवटी वीज दराच्या माध्यमानं ग्राहकांवर लादला जाणार आहे. तर म्हणून आमचा त्याला विरोध आहे. आणि डिजिटल मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्याची आज आवश्यकताच नाही. उलट फक्त कॉर्पोरेट घराण्यामधल्या लोकांकरता किंवा भांडवलदारी कंपन्याकरता हिताकरता ही योजना आलेली आहे. अदानीला स्मार्ट मीटर लावण्याचा परवाना देण्याचं काही कारण नाही आहे, काही कारण नाही आहे. आपण योग्य पद्धतीनं आजही ते करू शकतो आणि अशा पद्धतीनं टेंडरमधल्या ज्या कंडिशन्स आहेत त्या बिलकुल कायद्याच्या विरोधात आहेत. म्हणजे 93 महिन्यापर्यंत, म्हणजे तुम्ही आता विकायलाच लागले सर्व, 93 महिन्यापर्यंत तुम्ही त्याला ताबा देणार आहात. एका बाजूला मीटरच्या माध्यमानं हा ताबा देणार आणि दुसऱ्या बाजूला समांतर वीज परवान्याच्या माध्यमानं तुम्ही तो प्रदेश डिस्ट्रीब्युशनचा देणार. स्मार्ट मीटरच्या योजनेमध्ये अत्यंत घोटाळा आहे, किमतीच्या बाबतीमध्ये घोटाळा आहे, दरामध्ये घोटाळा आहे आणि याच्यामध्ये अंधरबट्ट्याचा व्यवहार झाल्यामुळंच हा आपल्यावर अन्याय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केला जात आहे आणि म्हणून याला संघटनेचा विरोध आहे. आणि ग्रामीण क्षेत्रापर्यंत आम्ही हे सर्व लोन ग्राहकापर्यंत, जनतेपर्यंत या संघर्ष समितीच्या माध्यमानं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि जनतेच्या हिताकरता आमचा हा लढा आहे. इतकंच तोच मुद्दा आहे खरा, त्यांच्या फायद्याकरता, राजकारण्यांच्या फायद्याकरता आणि कॉर्पोरेट घराण्याच्या फायद्याकरता हा योजना आलेली आहे.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे आदी उपस्थित होते.